मुलाचा birthday होता आणि छान असा birthday प्लॅन केलेला. अगदी sweet and simple birthday plan होता. पण आपण कितीही प्लॅनिंग केली तर प्लॅनिंगनुसार आपलं काय होत नाही, त्यामुळे काही ना काही गडबड होतेच. तुम्हा तुमच्यामध्ये पण असंच होतं का? काहीतरी आपण प्लॅन करतो आणि काही ना काही बिघडतंच. असं होत असेल तर मला नक्की कमेंट करा. मुलाचा हा सिक्स्थ birthday होता, व्यवस्थित असा सेलिब्रेट झाला, खूप छान birthday झाला. पण एक प्रॉब्लेम झाला आणि हे त्याची birthday गिफ्ट होतं, त्याला मर्सिडीज जी वॅगन पाहिजे होती. आणि हे बघा, त्याला खूप आवडलेलं हे birthday गिफ्ट आणि त्याला आवडत होतं डोरेमॉन. मग डोरेमॉनसारखीच त्याला थीम पाहिजे होती, केक पण डोरेमॉनचा पाहिजे होता. हा छोटासा केक मी रात्री बारा वाजता त्याला कट करायला बनवलेला होता आणि हा स्वीट असा मस्त असा ओरिओ बिस्किटचा केक बनवलेला होता. ह्याची डिटेल रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे. खूप मस्त झालेला, अगदी फटाफट हा केक बनतो, खायला तर खूपच मस्त लागतो. मुलाला तर भरपूर असा आवडलेला होता हा केक. आणि हे बघा, काहीच नाही, अगदी बिस्किटचा केक बनवला, थोडंसं चॉकलेट सिरप घातलं त्याच्यावरून आणि थोडेसे ड्रायफ्रूट क्रश करून घातले, बाकी काहीच नाही घातलेलं. खूप मस्त हा केक झालेला आहे. आणि हा केक आम्ही रात्री बारा वाजता कट केलेला होता. मुलाला तर खूप आवडला. आणि हे बघा, कलर किती मस्त आलेला होता आणि कलर एवढा सॉफ्ट होता ना, खूप छान झालेला. हे बघा, मुलांनी तर ना तो अगदी पिझ्झा कट करतो ना तसा केक कट करून खाल्लेला होता, तुम्ही बघू शकतात.
हा तो तो तसा करतो.
आणि तो खूप एक्सायटेड होता त्याला, कारण चॉकलेट केक हा खूप आवडतो.
Happy birthday dear Drishti, happy birthday to you.
आणि किती खुश झाला तो, हा chocolate cake मम्माने मला तरी बनवला म्हणून. हे बघा, अशा पद्धतीने ह्यांनी आम्ही रात्री बारा वाजता हा केक कट केलेला होता, भरपूर आवडला.
Happy birthday Babbu.
आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी birthdayच्या दिवशी ही तिची बेस्ट फ्रेंड आहे, म्हणजे बालपणाची मित्र, लहानपणापासून दोघं एकत्रच, म्हणजे काही असलं फंक्शन असलं तर दोघं एकत्र असतात. आणि तिची बडबड चॉकलेट घेण्यापासून, जे म्हणजे त्याला birthday बॉयला गिफ्ट द्यायचं होतं, मी चॉकलेट घ्यायला गेली, असं झालं तसं झालं, हे सगळं सांगत बसलेली होती. एवढी बडबड करते ना ती, बापरे बाप. आणि आमचा birthday बॉय तर गपचूप होता, जसं की तोंडाला त्याच्या स्टिकर लावल्यासारखं, काहीच बोलत नव्हता ना तो काही स्माईल देत होता. त्याला काय झालेलं माहिती नव्हतं. असो, पण थोडं थोडं मुलांना birthdayला एवढं एक्सायटेड असतात, मग काहीच बोलत नाही. माझा मुलगा नेहमीच तसा करतो, birthday हो येईपर्यंत तो खूप खुश असतो, birthdayच्या दिवशी एकदम सॅड असतो. हे अशा पद्धतीने त्याचा केक पण आलेला होता. केक इथे डोरेमॉनचा केक होता आणि हा पण चॉकलेट फ्लेवरचाच होता, कारण त्याला चॉकलेट फ्लेवर केक खूप आवडतो, म्हणून मी रात्रीसाठी पण त्याला चॉकलेट केकच आणलेला. त्याचे फ्रेंड्स त्याला येऊन चॉकलेट देत होता, तो ना त्याला thank you बोलत होता, काहीच नाही, तो एक्सायटेड होता. आणि केक कटिंग करायला, केक कटिंग पण त्याला टेबलवरती नाही करायचा होता, त्याला फक्त तो गाडीवरच केक कटिंग करायचा होता. हे बघा, तो बिलकुलही कुणाला thank you देखील बोलत नव्हता.
एवढा त्याचा मूड ऑफ होता. का ऑफ होता माहिती नाही. त्याला विचारलं तर बोलला काहीच नाही झाले. तर तू खुश आहे तर हो बोलला, तरी पण तो स्माईल मात्र त्याच्या चेहऱ्यावर नव्हती. आणि असा सिंपल असा birthday आपण सेलिब्रेट केलेला होता. नेमकी एक गडबड झाली, म्हणजे असं केक कटिंगचा व्हिडिओ सेव्ह नाही झाला. प्लस मुलांनी birthday party जे केली, छोटीशी birthday party ठेवलेली, त्यांच्यासाठी आम्ही पावभाजीचा बेत केलेला. पावभाजीचा व्हिडिओ आणि मुलांनी जे एन्जॉय केलं तो व्हिडिओ रेकॉर्ड नाही झाला, सेव्हच नाही झाला. अशा पद्धतीने हा छोटासा सिंपल असा हा birthday सेलिब्रेट केलेला होता. मुलांनी तर भरपूर एन्जॉय केला. आम्ही जास्त कोणालाच बोलवलं नव्हतं, त्याचे फ्रेंड्सच होते. आणि अशा पद्धतीने हा मुलाचा birthday सेलिब्रेट केलेला होता. आणि आजचा माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना birthday सेलिब्रेशनचा, तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच केकची देखील रेसिपी अपलोड होईल. Bye bye.